ठीक आहे, आम्ही खरं सांगितलं का खोटं सांगितलं का आमचं लय अभ्यासू घे हे विषय सोडून द्या. महत्त्वाचं काय, त्या माणसाने माझ्या भावना समजून घेतल्या आणि त्यांना लक्षात आलं की हा हे गरजेचं आहे. ते मला म्हणले पाटील हे करून घेऊ आपण. जे SOP मध्ये पोलीस पाटील आणि गाव पंच आले ना, वयस्कर लोक आलेत ना, हे मी त्यांना म्हणलं पाटील हे घ्या, कारण ही लोक बदलत नाही, ही लोक गावाच्या बाजून राहतील. कारण की मित्रांनो, आता तुम्हाला मी अभ्यासकांबद्दल एक साधी गोष्ट सांगतो. ही अभ्यासक मंडळी कशी आहे, ही कोणी प्राध्यापक आहे, कोणी संस्थाधीश आहे, कोणीतरी कुठेतरी एखाद्या वकील आहेत, कोणीतरी एखाद्या संघटनेचा प्रमुख आहे, कोणीतरी संघटनेचे संस्थापक आहेत, कोणीतरी वकील आहेत. यांना सामाजिक राजकीय वेगवेगळ्या अँगलनी बघितलं ना तर हे एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा समाजासाठी काहीतरी डिवोटेड काम करण्याची तयारी ठेवतायत. अरे नाही तर तो मायकल जॅक्सन जो बसलाय ना मुख्यमंत्री, अरे तो यांच्या पाठीमागे आहे ना सगळ्या चौकशा लावीन की तुम्ही कसं काय मनोज जरांगेला इनपुट देतात. त्यांची पण भीती समजून घ्या ना. सरळ आरोप करतो, अभ्यासकांना आपण मिटिंगला पाठवलं, अभ्यासक मॅनेज झाले, 10 कोटीत विकले गेले. अरे हे 10 कोटीत विकले गेले आणि यांना जर का 10 कोटी ते द्यायला लागले तर मग विचार करा तुमच्या आमच्यासारखे रस्त्यावरच्या आंदोलकाला किती कोटी मिळतील. अरे कुठंतरी वास्तव समजून घेणार आहोत. मध्यंतरी अनेक रेकॉर्डिंग व्हायरल झाल्या मराठा क्रांती मोर्चाच्या आपल्या समन्वयकांच्या, इतके पैसे घेतले तितके पैसे घेतले, वाटाघाटीच्या आपण सगळ्यांनी ऐकल्या. आज ती लोक आंदोलनात नाहीत का? ती करीत नाही का आंदोलनं? मूळ मुद्दा कुठे आहे की साल्या आपल्याला आरोप प्रत्यारोप करण्यातले मजा वाटते. दिवाळी साजरी करायची घरातल्या घरात, फटाकेच फोडत राहायचे, हे समजून घेतलं पाहिजे आपण कुठेतरी. ठीक आहे ना, चुकलेत ना. मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलं, त्या क्लिपा काढून दाखवायच्यात का की ठीक आहे चुकले होते पण आपल्या आंदोलनात आले ना, सोबत आले ना तर सुधरून घेऊ, तरी पुन्हा बिघडले ना तरी पुन्हा सुधरून घेऊ. कारण की आपल्याला आपल्या जातीच्या विरोधात आपल्या तलवारी वापरायच्या नाहीत. आता तलवारी म्हणजे घासून ठेवलेलं नाही, शब्दांच्या तलवारी, भावनांच्या तलवारी, हे समजून घ्या. हे समजून घेतलं पाहिजे आपण कुठेतरी. अभ्यासक लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मांडणी करतात. योगेश केदार सारखे, माझ्यासारखे काही लोक भावनिक असतात, लगेच फेसबुकला येतात आणि व्यक्त होतात आणि मग खालून घोडे खातात. योगेश केदारनी कुठलीच भूमिका चुकीची मांडली नाही, वेळ चुकली मांडण्याची. योगेश केदारला तिथं जरांगे पाटील म्हणतात, मी त्याला विचारलं, त्याचा व्हिडिओ आहे, तो म्हणतो की मी खालून हे बोलत होतो, वादाचा विषय समोर आला. आज मी योगेश केदारांच्या भूमिकेचं समर्थनही करतो आणि जरांगे पाटलाच्याही करतो. फक्त वेळ चुकली आणि वेळ ही प्रत्येक गोष्टीचं औषध आहे मित्रांनो, हे समजून घेतलं पाहिजे आपण. आता काय झालं, अभ्यासक लोकांना तुमच्या आमच्यासारखे सगळी कार्यकर्ते शिव्या देतात की यांच्या दुकानात चालू झाल्या. अरे पण एक ॲडव्होकेट मंगेश ससाने 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्राला माहीत नव्हता, 6 महिन्यापासून तो टीव्हीवर येतो आणि आपल्या अभ्यासकांना चॅलेंज करतो. हैदराबाद गॅझेट सांगतो, सातारा गॅझेट सांगतो, औंध गॅझेट सांगतो, उस्मानाबाद गॅझेट सांगतो. आणि आपली अभ्यासक जर का बोलली नाही तर मग कोण बोलन?
कोण बोलन? सदावर्तेला शिव्या देणारे कार्यकर्ते बोलतील का टीव्हीवर जाऊन? मग काय बोलतील? भारतीय संविधान काय वाचलं का संविधान कधी आपण? अरे लागतील ना. अष्टप्रधान मंडळ कशाला ठेवलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी? कशाला ठेवलं होतं? पण तुमचं म्हणणं आहे नाही नाही अभ्यासक म्हणजे नालायक लोक. स्वयंघोषित अभ्यासक जे आहेत ना, हे कानं भरतात जाऊन तिथं. जी अभ्यासक मंडळी का घरी बसून काम करतील, व्हिडिओच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून, ब्रिफिंगच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून, शासन स्तरावर कागदोपत्रा. आमचे एक राजेंद्र दाटे पाटील म्हणून मार्गदर्शक आहेत, बिचारांना मांडणी जमत नाहीत, वयाच्या नुसार त्यांचे दात पडलेले आहेत, त्यांना ते बोलताना त्रास होतो, तरी बिचारे मास्क लावून काही ना काही मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. 56 मिनिटं मुख्यमंत्र्यांनी त्या माणसाला नॉनस्टॉप ऐकून घेतलं. 56 मिनिटं. किती कायदे किती जजमेंट सांगितले असतील त्यांनी मुख्यमंत्र्याला. देवेंद्र फडणवीस कोणाच्या बापाचं ऐकून घेत नाही. 56 मिनिटं राजेंद्र दाते पाटलाचं ऐकून घेतलं. बरं, हे कोण घेऊन गेलं दाते पाटलांकडं? दाते पाटलांना तिथं केरे पाटील घेऊन गेले. आता केरे पाटलाला सगळा समाज शिवाय देतो, पण अरे केरे पाटलांनी काहीतरी ट्रॅक बदलला असेल ना, करू द्या ना, ठीक आहे ना. माणसं चुकतात पण माणसं सुधारली पाहिजेत, ही भूमिका आपली राहिली पाहिजे. आता लगेच मला घोडे चालू करू नका की हा केरे पाटलाचा समर्थक आहे. केरे पाटलाला मी प्रत्येक वेळेस समर्थन दिलं. कोणत्या बाबतीत? कमू द्या, किती लाखोनी पैसे कमू द्या, पण तो माणूस मुंबईला जातो, महावितरणाच्या पोरांसाठी आंदोलन करतो, ST महामंडळाच्या पोरांसाठी आंदोलन करतो, आत्महत्याग्रस्त झाल्या पोरांसाठी आंदोलन करतो, सुपर न्युमरिटीच्या केसच्या बाबतीत पोरांसाठी आंदोलन करतो. कुठं होते त्यावेळेस तुम्ही पिल्लावं शिव्या देणारे? ठीक आहे ना, लाखोंनी कोटींनी पैसे कमवले म्हणून त्या रमेश केरे पाटलांनी. आपल्या घरातून गेले का? लुटू द्या ना, कोणा लुटले, कामं घेऊ द्या ना. अनेक अनेक मराठा समन्वयकांनी कामं घेतले, कोणी पक्षात जाऊन बसले, हरकत नाही ना. मराठा मोठा झाला ना. आपली सूत्री काय आहे की मराठा सर्वोच्च झाला पाहिजे, उद्या ना. हा रमेश केरे पाटील ज्यावेळेस त्यांचं सार्वजनिक वैयक्तिक जीवन सार्वजनिक झालं त्यावेळेस म्हणून आम्ही केरे पाटलाला आम्ही त्यावेळेस सांगितलं की हे तुमचं चुकतंय. जास्त बोलत नाही त्या विषयावर, तो विषयांतर होऊन जाईल. माझं म्हणणं आहे अभ्यासक आणि स्वयंघोषित अभ्यासातला फरक समजला पाहिजे आपल्याला. मनोज जरांगे पाटलांच्या सोबत बॅक फुटवर, बॅक साईडला, पडद्याच्या पाठीमागं बॅकबोन म्हणून कायदेतज्ञ, अभ्यासक मंडळी ही सगळी पाहिजेत. पण यांच्यात बी प्रॉब्लेम आहेत. जे स्वयंघोषित आमच्यासारखे घुसतेत मध्ये 2 GR वाचले का स्वतःला शहाणं समजतो आम्ही लगेच, नाही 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 हे असं असं आहे, नाही मग याला काही कळत नाही, हा स्वतःचा आहे. आणि आम्ही त्या मनोज जरांगे पाटलाच्या आजूबाजूला वातावरण तयार करतो की हा असा नालायक आहे, तो तसा नालायक आहे, भाऊ हा तिकडे जाऊन भेटला, भाऊ हा इकडे जाऊन भेटला. मग मनोज जरांगे पाटलाच्या मनामध्ये डाऊट येतो. बरं, कोणतरी वरतून मी मनोज जरांगे पाटलाला सांगतं, एखादा नमुना जाऊन भेटून येतो, मनोज जरांगे पाटील म्हणते हे सगळे विकले गेले मग. आणि आहेत काही लोक अपवादात्मक आहे असे की जे वरती बी लागते, इकडे बी लागते, तिकडे बी लागते. काल गोलमेज परिषदला बी काही लोक होते, काही मनोज जरांगे इकडे पण जाऊन आले, काही नाही जाऊन आले. हे आहेत ना असे लोक बिना बुडाचे गाडगे, पण यार ते लोक सातत्य ठेवताना त्यांच्या कामात, ते तरी करतायत ना. ते आरक्षण या विषयावर लाव्या लाव्याचं का होईना पण काम करतायत ना, त्याला बी योगदानच म्हणावं लागेल ना राव समाजाचं. आयुष्यातला वेळ देतात ती लोक, हे समजून घेतलं पाहिजे. आणि समज गैरसमज कशामुळे होता माहिती का? हे तुम्ही आम्ही जे घरात बसून ढोल वाजवतो ना सोशल मीडियावर, चला एकदा आंदोलनात येऊन बघा ना. संतोष देशमुखचा खून झाला इथं छत्रपती संभाजीनगरला मोर्चा निघाला, किती मराठे होते? होते का एखादा लाख मराठे? मराठा समाज नेतृत्वहीन समाज होता, आज नेतृत्व मिळाले, ते नेतृत्व टिकवलं पाहिजे आपण. ठीक आहे ना. सगळ्याच गोष्टी मनोज जरांगे पाटील लगे आजच जादूची छडीने काही मिळवतील का? नाही मिळवणार. आपण पण करतोय ना आपल्या आपल्या पद्धतीने कामं. आता मी हे बघा, हे सगळे GRचे कागद तुम्हाला दाखवतो, गठ्ठे पडले तिथं, वाचू लागलो, करू लागलो अभ्यास, शिकायला मिळतंय ना. आणि मी इतक्या वेळ तुमच्याशी बोलतोय याचा अर्थ मला काहीतरी वाचल्याशिवाय थोडी बोलतोय मी, वाचतोय मी पण. हे समजून घ्या ना यार. फक्त बसले बसले आरोप करायचे, समज गैरसमज होऊ देऊ नका, सकारात्मक वातावरण ठेवा. या आंदोलनाला पाठबळ देता आलं तर द्या, नाही देता आलं तर सोशल मीडियावर पाठबळ द्या. ते पण नाही जमलं तर कमीत कमी येणाऱ्या जाणाऱ्याला पॉझिटिव्ह सांगा, नेतृत्व मान्य करा, कमीत कमी स्वतःच्या मेंदूत तरी निगेटिव्ह विचार राहू नका. मिळणार आहे समाजाला एक ना एक दिवशी आरक्षण येईल ना. 30 वर्षात जर का इथपर्यंत आलं तर पुढच्या 5 वर्षात कुठपर्यंत तरी जाऊ, होईल ना लढा. हे समजून घेतलं पाहिजे. आणि मी ठणकावून सांगतो, SCBCचं जे 10% आरक्षण दिलेलं आहे ना, हे फक्त आणि फक्त जिल्हा परिषदच्या निवडणुका होस्तर आणि लईच लई पांगलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तोपर्यंत, नंतर त्याचे मित्र लगेच ते जयश्री पाटील, गुणरत्न सदावर्ते हे 5-25 टवळके जातील कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात ते आरक्षण हाणून पाडतील, हे लक्षात धरा. आता त्याच्यात जात नाही मी खोलात. 50% कॅप्चरवरती इंदिरा साहनी केस 342 शेड्यूल ट्राईबच्या अ डिव्हिजन करून ते आरक्षण दिलेलं आहे, हे खोलात जात नाही, कारण मग तुम्ही म्हणता लय अभ्यासक झाला, ते डोक्यावरून जाणार तुमच्या. त्या अभ्यासकामध्ये चर्चा चालू द्या त्याच्याबद्दल. मुद्दा काय आहे की मनोज जरांगे नेतृत्व आहे. मनोज जरांगेने सांगितलं दिल्ली चलो दिल्ली चलेंगे, पण मनोज जरांगे पाटील आता त्यांच्यासोबत आमच्यासारखी तरुण पोरं आहेत, तुमच्यासारखी मार्गदर्शक आहेत. पण अभ्यासक लोकांना माझी विनंती आहे, नाही बोलणार तुम्हाला मनोज जरांगे पाटील, काही बोलू नका देऊ, पण तुम्ही ड्राफ्ट तयार करा, ड्राफ्ट सोशल मीडियावर टाका, ऑटोमॅटिक शुभचिंतक राहतात ना आपले हितचिंतक, बरोबर पाठवते दादा हा हे बघा अभ्यासक यांनी हे लिहिलं, हे बरोबर आहे का बघा, खालून करते ना ट्रोलिंग, ते बरोबर पाठवते, तुम्ही टेन्शन नाही घेऊ. ह्या फेसबुक लाईव्ह बी त्यांच्यापर्यंत गेले आता.
हे बरोबर, ही जी चांडाळ चौकडी का ही करत राहते आणि हे पाहिजे, नारद मुनी पाहिजे आपल्या समाजात, तर ते प्रसार माध्यमाचं काम करतात, हे समजून घ्या आपण. आणि गावागावातली सामाजिक एकता टिकली पाहिजे. आपण गावातले मोठे भावंड आहोत. हे हाके बिके द्या सोडून, हे सुपारीबाज कार्यकर्ते आहेत. आपल्याकडे बी 2-4 सुपारीबाज कार्यकर्ते होते यापूर्वी, पण यांच्याकडे लक्ष देऊ नका. यांना मनोज जरांगे पाटील एकटा काफी आहे. माझा म्हणणं काय आहे की गावगाड्यात आपण मोठे भाऊ आहोत, आपण सगळ्याला सोबत घेतलं पाहिजे, वातावरण दूषित नाही होऊ दिले, सामाजिक एकता कायम टिकली पाहिजे. आरक्षण मिळून सगळे प्रश्न मिटतील का नाही मिटतील, त्याच्यामुळे व्यवसायाकडे आपण गेलो पाहिजे. आता या आंदोलनाच्या माध्यमातून मी मनोज जरांगे पाटलांना आता उद्या परवा जाऊन पुन्हा एकदा निवेदन देणार आहे की आता आरक्षणच नव्हे तर शेतकरी कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, कालचा ओला दुष्काळ असेल, याच्यावर काम केलं पाहिजे, व्यापक काम केलं पाहिजे. आणि विषय वाटून द्या ना, कर भाऊ तू हे कर, तू ते कर, काय इनपुट लागते आउटपुट लागते सांग, मी आहेच मग पाठीमागं काम क्या, असं मनोज दादाने पण म्हटलं पाहिजे. आणि आपणही त्यांना जाऊन सांगितलं, दादा मी ह्या विषयावर काम करतोय, तुमची मला इथं मदत लागेल. तो माणूस नाही म्हणतो का? अरे मी त्या दिवशी गेलो, त्या दिवशी एक जण आला, तो म्हणतो की ते ढाकण्यांचा कारखाना आहे, प्रतापराव ढाकण्यांचा, आणि त्यांच्याकडे आमचं ऊसाचं बिल बाकी आहे, दादा तेवढं तुम्ही फोन करून काढा ना. ठीक आहे, शेतकरी होता दादा म्हणे ठीक आहे, बद्री सांग रे म्हणे त्याला फोन कर म्हणते आपल्या माणसाला तिथच्या, आणि त्यांना सांग या पोर माणसांचे बिल लवकरात लवकर द्या. ठीक आहे, शेतकऱ्यासाठी दादा बोलले. पण एक महाशय आला, दादा म्हणे मी ठाण्यावरून गाडी घेतली म्हणे एका यादव माणसाकडून, त्याला 5 लाख रुपये दिले, त्यांनी गाडी तर दिलीच नाही मला, पण माझे 5 लाख बी वापस द्यायना. दादा म्हणे आता मी काय करू शकतो म्हणे, मुख्यमंत्र्याला सांगा ना. कोणत्या मुख्यमंत्र्याला म्हणे? एकनाथ शिंदे साहेबाला. ते यार ते माझे मुख्यमंत्री झाले आता, आणि ते तुझ्या गाडीचं काम करतील का म्हणे. म्हणजे यार काय कामं घेऊन जावं त्या माणसाकडं आपण बी. ठीक, समाज भावनिशील झालेला आहे. समाजाला वाटतं की वो नवस केला की देव पावला, असं नाही आहे. लिमिटेशन आहे, शारीरिक क्षमता आहे, शारीरिक सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत त्या माणसासमोर. तो माणूस त्या दिवशी रडता शिवनेरीच्या मातीला लावताना कपाळाला लावता की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा. अरे अंगावर काटा येतो मित्रांनो, डोळ्यात पाणी येतं. तो माणूस असं बोलला ना, त्याची लेकरं बाळं उघड्यावर पडतील, ती माय माऊली उघड्यावर पडेल, हे लक्षात घ्या. समाज जरी आज त्यांना विठ्ठल रुक्मणी म्हणत झालं तर रुक्मणीला एकटीला ठेवायचंय का आपल्याला? आपला विठ्ठल लागत नाही का आपल्याला? का फक्त फेसबुकवर लोकांना शिव्या द्यायलाच आपल्याला विठ्ठल वापरायचा आहे का? हे समजून घ्या ना. त्याच्यामुळे समज गैरसमज होऊ देऊ नका. ते कशामुळे होतात? आपण एकामेकाची झिरो व्हायला जातो. तू ग्रेट का मी ग्रेट, तू अभ्यासक का मी स्वयंघोषित अभ्यासक, हे समजून घेतलं पाहिजे. आणि माझं सगळ्या अभ्यासक मंडळीला विनंती आहे की तुम्ही खरंच काम केलंय, तुमच्या कामाला आमच्यासारखी तरुण कार्यकर्ते आज बी सॅल्यूट करते, तुम्हाला मानाचा मुजरा आहे, पण त्याचा अहंकाराचा गर्व न लागो. तुम्हाला तो अहंकार शिव देऊ नका, नाही तर बस आले फेसबुक लाईव्ह आणि दुसऱ्यावर आरोप केले आणि झाले मोकळे, असं करू नका. विनंती आहे तुम्हाला. समाज लई दिवसानंतर एकत्र आला, 25 लोक एकत्र करता करता पाणी निघतं, एखाद्या गावात एखादी शाखा लावताना 10 कार्यकर्ते एकत्र करताना ना काय होतं ना हे आम्हाला माहिती आहे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. अरे त्या माणसाने एवढा मोठा समाज एकत्र केला, एका आवाजावर समाज येत होतो. अरे इथं बापाची ना ऐकणारी लेकरं आज त्या दादाची ऐकायला लागलीत ना. हे समाज परिवर्तनाची नांदी आहे. प्रत्येक क्रांतीनंतर एक प्रतिक्रांती येत असते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. परिवर्तनाची चाहूल लागलेली आहे समाजाला, हे समजून घ्या. फक्त मराठा समाजच नाही, मनोज दादा 18 पगड जातीचा नेता झालेला आहे, ओबीसीचा पण नेता झालेला आहे. ट्रोलिंग कमी करा, सामाजिक एकता कायम ठेवा. मराठ्यांना आरक्षण आज ना उद्या शाश्वत मिळून जाईल. जे मिळते ते पदरात पाडून घ्या. टीका टिप्पणी करण्यापेक्षा 2 सप्टेंबरचा GR हा मराठा आरक्षण नव्याने काही मिळालं असा नाहीये. जे आरक्षण जुनं 2004च्या GR ला मिळालेलं आहे त्या आरक्षणाचं एक पाऊल पुढं पडलंय की ती कार्यपद्धती कशी असेल बाबा, त्याचं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याच्या पद्धतीचा आहे. पण तो फार संभ्रमित करणारा आहे. त्याच्यातल्या शब्दांचा जो खेळ आहे तो फार व्यापक विचाराने झालेला आहे. आणि जी तुम्हाला मी जी सांगितली नागपूरची मंडळी, ही मंडळी ते सगळं तुमच्यामध्ये जो संभ्रम, तुमचा संघर्ष पेटला पाहिजे ना, त्याच्याकरता त्यांनी तसा तो संभ्रमित केला आहे. पण करू ना आपण त्याला रिपेअर, होईल ना, आज ना उद्या तो रिपेअर होईल. नाही झाला तर आहेच आपल्याकडे दणके आहे, आहेच ना अभ्यासक. आणि अभ्यासकांना शिव्या देऊ नका. हे बिचारी कामं करतात, ह्या बिचारांनी जनजागृती केली, या बिचारांनी तुमच्या आमच्या गावांमध्ये येऊन आरक्षण समजून सांगितलं, पुस्तकं लिहिली, लेख लिहिले, व्याख्यानं दिले. त्याच्यामुळे अभ्यासकांना शिव्या देणं बंद करा. हा, आमच्यासारख्या स्वयंघोषित अभ्यासकांना शिव्या द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि आम्ही आंदोलक आहे, आम्हाला गरज, आम्हाला वाटत नाही आम्ही अभ्यासक आहे, त्याच्यामुळे बिंदास शिव्या द्या. गावगाड्याच्या राजकारणामध्ये सामाजिक एकता टिकली पाहिजे, कायम टिकली पाहिजे, ही वास्तविकता आहे, ही समजून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये आता मी जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो की 3 GR वाचा. 2 सप्टेंबरचा जो GR दिला आहे तो प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला पोहोचलेला आहे. त्याच्यातले हे 10 GR आहे ना, याच्यातले 4 GR validity जात पडताळणी कशा पद्धतीने होती त्याची नियमावली दिली आहे. प्रमाणपत्र काढून थांबू नका. 2.5 लाख प्रमाणपत्र निघले आणि 8,500च प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी झाली. याचं कारण काय माहिती का, की व्हॅलिडिटीला वंशवाळ जुळत नाही. आणि या 2 सप्टेंबरच्या GRनी आपले वंशवाळ जोडण्याकरता जरी ती त्रिस्तरीय समिती नेमली आपण असं सांगतो, तर ती फक्त वंशवाळ जोडून द्यायचं काम करते, पण वंशवाळ योग्य आहे की नाही हे तपासण्याचं काम तहसीलदारच्या अध्यक्षतेखाली एक वंशवाळ समिती नेमलेली असती. ती 25 जानेवारी 2024च्या GRनुसार नेमलेली आहे, हे समजून घ्या. हे किचकट वातावरण आहे, याच्यामध्ये आपण एकामेकाची जिरवणात घालू, वेळ घालू नका. समाजातली अभ्यासक मंडळी सुद्धा आपल्याला सोबत लागती. जसं मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी गरजेचे, तसे अभ्यासक बी गरजेचे आहेत. पण मनोज जरांगे पाटलाला कोणीही टार्गेट करण्याची हिंमत आज महाराष्ट्रात करू शकत नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी सगळ्या धर्तीवर, प्रामाणिकतेच्या धर्तीवर, शब्दाच्या धर्तीवर सगळ्या ठिकाणी त्याचे पॅरामीटर्स जे होते त्याच्यावर तो माणूस 24 कॅरेट सोनं निघला आहे. ठीक आहे, स्वभाव कडक आहे, स्पष्ट वक्ता आहे, डायरेक्ट ढोबळ बोलून जातो, स्पष्टपणे दोन घोडे लावून टाकतो. तो स्वभाव आहे, त्या स्वभावाला काही चॅलेंज नाही. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल राग मानायचा नाही. तो आपला भाऊ आहे, आपला मोठा भाऊ आहे, समाजाचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं त्यांनी दोन घोडे बी लावले तर फायदा बी करू लागला ना. त्याच्यामुळं दोन घोडे खायला काही हरकत आहे का? हरकत नाही आहे. त्यांनी 2 ने 4 घोडे लावावे, फक्त मराठा समाजाला सरसकट आरक्षणात नेऊन घालावं आणि मराठ्यांच्या पोरांना कामधंदे करा. ही लढाई फक्त आरक्षणापुरती नाही, आमच्या हाताला काम मिळालं पाहिजे तर गांधीजी बाबा खिशात येतील, तर घर आर्थिक सक्षम होईल, हे समजून घ्या. एवढं बोलतो. आपण सगळ्यांनी ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. पण 2 सप्टेंबर 2024चा GR हा म्हणजे मराठ्यांना सरसकट आरक्षण नव्हे, तर तो जात प्रमाणपत्र काढण्याची कार्यपद्धती त्याच्यात विस्तृत केली आहे. आणि जे काही आता काही लोक गैरसमज पसरवतात, छोटा मुद्दा सांगतो. शेळके आणि कुंदे जर का एका गावातले असतील किंवा शेळके आणि तांबे एका गावातले असतील किंवा शेळके आणि पाटील एका गावातले असतील, तर शेळकेचं कुणबी प्रमाणपत्र हे पाटलाला देऊन आम्हाला जात प्रमाणपत्र मिळेल, ही जी काही संभ्रमित अवस्था तयार झाली त्या दिवशी मुंबईच्या स्टेजवरून, तर तसं काही नाही आहे, ते समजून घ्या. तो सगळे सोयऱ्याच्या अनुषंगाने जर का GR झाला असता तर हा मात्र शेळके आणि तांबे, शेळके आणि कुणबे, शेळके आणि कुंदे, शेळके आणि कावळे हे एकामेकाचे सगळे सोयरे आहेत. कुणबी व्यवहार यांच्यामध्ये रोटीबेटीचा व्यवहार होतो का? तर होतो. अशा पद्धतीची त्याची एक संकल्पना SOP मध्ये मांडली. SOP मध्ये अनेक गोष्टी किचकट आहेत, त्या समजता समजता नाकी होईल, पण काही प्रमाणपत्र निघू द्या. या 2 सप्टेंबरच्या GR मध्ये जी कोणी काल परवा गोलमेज परिषदमध्ये आमच्यासोबत जी अभ्यासक मंडळी होती त्याच्यातल्या अपवादात्मकरित्या एकाच्या व्यतिरिक्त बाकी कोणी असं म्हणलं नाही की या 2 सप्टेंबरच्या GR मध्ये काही नाही. ते म्हणतात की हे सरसकट आरक्षण नाहीये, ही कार्यपद्धती आहे. आणि म्हणून जरा जरांगे पाटील पण आता तेच बोलतायत की ही कार्यपद्धती आहे, ही सुरुवात आहे, ही शेवट नाहीये. हे समजून घ्या. आरक्षण या मुद्द्याचा शेवट करण्याकरता हैदराबाद गॅझेटचं नाव पहिल्यांदा कुठेतरी आलं, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल अभिनंदन आहे. पण जे कोणी अभ्यासक स्वतः सांगताय की हैदराबाद गॅझेट लागू झालं, हैदराबाद मी जबाबदारी घेतली, मी अमुक केलं तमुक केलं, त्यांना माझं सांगणं आहे, आपण मोठे आहात, लहान तोंडी मोठा घास घेऊ शकत नाही. पण समजून घ्या, समाजाला भावनिक करून फसवणूक नाही केली पाहिजे, समाजाला वास्तव्य सांगून जागृती केली पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, काही चुकलं असेल तर आपला भावंड म्हणून मला समजून घेतलं पाहिजे. भावना व्यक्त करतोय, कोणाबद्दल दोष नाही आहे. जे घडतंय ते चांगलंही घडते, वाईटही घडते. ते वाईट घडलं नाही पाहिजे, चांगलं वाढलं पाहिजे, समज गैरसमज संपले पाहिजे, मराठा आरक्षण समजून घेतलं पाहिजे, कायदा GR वाचला पाहिजे. नाही समजलं तर वकिलांकडून समजून घेतलं पाहिजे, नाही वकील असतील तर आमच्यासारखे मित्रमंडळीकडून समजून, आम्हाला नाही समजलं तर आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत त्यांच्याकडून समजून, आणि नाही समजलं तर जरांगे पाटलाच्या शिव्या खाल्ल्या पाहिजेत. हे समजून घ्या, कारण जरांगे पाटील तुमच्या आमच्या भविष्यासाठी लढतोय आणि त्याला साथ देणं हे सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपलं कर्तव्य आहे. चुका होतील, दुरुस्त होतील, आम्हीही चुकतो, तुम्हीही चुका. खेडेकर साहेब म्हणता आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा.
समजलं ना? समजून घ्या, नाही समजलं तर पुन्हा एकदा बोलूयात. फेसबुक आपल्याला काही पैसे मागत नाही, त्याच्यामुळे वारंवार फेसबुक लाईव्हवर येऊया. काही चुका असतील तर सुधारणा करून घेतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, 18 पगड जातीचा समाज एकत्र राहिला पाहिजे. जी बांडगुळं तुम्हाला आम्हाला मराठा ओबीसी राजकारणाचा वाद लावून स्वतःच्या जातीकरता EWS आरक्षण बाजूला करून घेतले आहेत, हे समजून घेतलं पाहिजे. हा लढा ब्राह्मण ब्राह्मणोत्तर चळवळीचा नाहीये, हा लढा वर्णवर्चस्वादाचा आहे. जाणीवपूर्वक तुम्ही कायम शूद्रच राहा, तुम्ही अतिशूद्र राहा, आमची लोक ग्रेट आहेत, हा जो काही विचार मांडण्याचा एक काय दळभद्री लोक जाणीवपूर्वक करतायत. अनेक लोक तिथं पण चांगले आहेत, अनेक लोक समाजवादी विचाराचे आहेत, अनेक लोक पुरोगामी विचाराचे आहेत, पण काही विशिष्ट सरणीची लोक इकडची तिकडची दोन्ही पण, हे जाणीवपूर्वक हा वाद पेटला पाहिजे. या वादातून समाजामध्ये दुही निर्माण झाली पाहिजे. या वादातून राजकीय त्यांचं जे काही घ्यायचंय त्यांना ते भेटलं पाहिजे. मराठा आरक्षणाच्या आंदोलन हे काय आज नाही चालू आहे, हे गेल्या 2016 पासून तीव्र स्वरूपात, कधी हिंसक, कधी शांततेत, कधी अमर उपोषणाच्या माध्यमातून चालू राहतं. परंतु आता ज्या धनगर समाजाला ST आरक्षण लागत होतं ते ST आरक्षणाचा मुद्दा दिला हाकेने सोडून आणि चालला JCBचे फुलं अंगावर घेत, जरांगेची कॉपी करत, शड्डू ठोकत. त्या हाकेला माझं सांगणं आहे, अरे हाके, धनगर आणि धनगरातलं शेड्यूल ट्राईबचं आरक्षण घेऊन दाखव ना बाबा. मनोजदादा जरांगे तुझ्या खांद्याला खांदा लावून येईन ना आमच्या धनगर बांधवाला आरक्षण द्यायला. पण साला गोपीचंद पडळकरनी बिरोबाची शपथ खाल्ली, आमदार झाला, बिरोबाची शपथ गेली पाण्यात. आमचे महादेव जानकर, भोळे भाबडे महादेव बिचारे महाराष्ट्रभर आरक्षण समजून सांगत फिरले, त्यांना आमदारकी राज्यमंत्रीपद दिलं. आता महादेव जानकर गायब, आता गोपीचंद पडळकर गायब, आता हाकेला वाटतं मला आमदारकी 100% मिळाली पाहिजे हाके साहेबाला आमदारकी, याच्याबद्दल दुमत नाही, कारण तो माणूस समाजासाठी लढण्याची हिंमत करतोय. पण पेड वर्कर नसावा, लक्षात ठेवा, पेड वर्कर. मनोज जरांगे पाटलासारखा दिलदार आणि प्रामाणिक निघला ना, त्याला पण आमदारकी, काय प्रॉब्लेम नाही. 288 मध्ये अजून एक, काय हरकत आहे, काही दुःख नाही का आपलं मराठ्यांचं? लक्ष्मण हाके तुम्ही मंत्री व्हा, पण मंत्री झाल्यावर माज दाखवू नका. सगळ्या समाज तुमचा आमचा आहे. अरे गावागावड्यामध्ये सले आम्ही 18 पगड जातीची लोक एकत्र राहतो. अरे आत्ताच एक कुठंतरी 20 वर्षापूर्वी पुरोगामी विचार महाराष्ट्रातल्या तरुणाला शिव फुले शाहू आंबेडकर कळालं. अरे 20-25 वर्षापूर्वी मराठ्यांच्या घरात शिवाजी महाराजांचे फोटो राहत नव्हते, ही परिस्थिती होती मित्रांनो. आज कुठंतरी बाबासाहेब मराठ्याच्या पोरांना आणि दलितांच्या पोरांना शिवाजी महाराज समजले. हा सगळा गावगाड्याचा एकोपा कायम टिकवा, आरक्षण मिळेल त्याच्यासाठी लढणारी अनेक लोक आहेत. गावगाड्यातली सामाजिक एकता टिकली पाहिजे, त्याच्यानेच रयतेचा धर्म, महाराष्ट्र धर्म, स्वराज्य धर्म आणि माणुसकीचा मानवतावादी धर्म टिकेल. एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.